त्यांचे stepping into somebody's shoes आपण असा जो इंग्लिशमधला वाक्प्रचार वापरतो, शब्दप्रयोग आहे. अहो सुधीर जोशी, रीमा लागू, संजय मोने ह्यांच्या जोड्यात पाय घालायचे म्हणजे अहो काय, म्हणजे केवढे मोठे जोडे आहेत ते.
<laughs> खरंय, जबाबदारी.
Very big shoes to fill into.
आमची कोणाची नावं आऊट झाली नव्हती तेव्हाही फक्त नाटकाच्या नावाने बुकिंग सुरू झालं होतं.
तुम्हाला त्या चेतना माध्यम बनवतात मनुष्यरूपी जीव जे आहेत किंवा सदेह जीव जे आहेत त्यांच्यापर्यंत स्वतःचं म्हणणं पोचवण्यासाठी.
मराठी भाषा अभिजात झाली कारण तितक्याच दमदार आणि अभिजात कलाकृती आपल्या भाषेत आहेत आणि असंच एक अभिजात नाटक आपल्या भेटीला येत आहे, ते म्हणजे Savita Damodar Paranjape. त्या नाटकाची टीम आपल्यासोबत आहे. तुम्हा तिघांचंही खूप खूप स्वागत.
Thank you.
मला असं वाटतं की कुठल्याही नटाला माझं नाटक येतं आहे हे सांगण्याची एक उत्सुकता असते, उत्कंठा असते आणि त्याचा आनंद वेगळा असतो. सध्या तिघही तो आनंद तिघांच्याही चेहऱ्यावरती दिसतोय, तर मला असं वाटतं तिथून सुरुवात करूया.
हा जो स्माइलिंग चेहरा आहे हा थोडा फेक केलेला आहे. खरं तर मी खूप नर्वस आहे, <laughs> मी खूप घाबरलेली आहे, कारण आम्ही एका अजरामर कलाकृतीला हात घातला आहे आणि या प्रवासात लक्षात आलं की ह्या नाटकाने किती चांगली मंडळी जोडली होती. या नाटकाचा प्रवासच विलक्षण होता. 1000 प्रयोग, त्यात रीमाताई, संजय मोने, सुधीर जोशी, राजन ताम्हाणे. त्यामुळे ते प्रेशर नक्कीच आहे, पण थँकफुली टीम अशी जमली आहे की वेळोवेळी ते प्रेशर असं डिसिपेट होतं. मला उत्तम को ॲक्टर्स मिळालेत जे मला वेळोवेळी कुठल्या गोष्टी गांभीर्याने कशा करायच्या याची साथ देतात, एक उत्तम साथ देतात. आणि त्याचबरोबर जेव्हा त्यांच्या <laughs> लक्षात येतं की मी खूप टेन्स झाली आहे तेव्हा असं काहीतरी फाजीलपणा, पानसटपणा <laughs> करून ते वातावरण असं छान.
म्हणजे जसे जसे आहोत तसे वागतो.
हां, सो येस.
अगदी असं दादा.
नाही, मयुरी म्हणाली तसं पुनरुज्जीवित नाटक सादर करताना, साकार करताना मुळातच एक दडपण असतं. कारण पुनरुज्जीवित होणारी नाटकं मुळात एक मापदंड ठरलेली असतात पूर्वीच्या काळी, म्हणूनच ती पुन्हा पुन्हा करावीशी वाटतात, प्रेक्षकांना ती पाहावीशी वाटतात. Savita Damodar Paranjape ह्या नाटकाविषयी बोलायचं झालं तर 1985 ते साधारण 92 सालापर्यंत याच्या कालखंडात 1200 प्रयोगांचा टप्पा गाठलेलं हे नाटक, अतिशय दमदार नटसंच, सुदैवाने तेच दिग्दर्शक आत्ताही आम्हाला लाभलेले आहेत. आणि त्यावेळी ज्या तरुणांनी ते नाटक पाहिलं असेल, ज्यांना ते भावलं आवडलं असेल, तेच आज साधारण 50चे, 60चे, 65चे बनून आमचा परफॉर्मन्स बघायला येणार आहेत. आणि त्यांच्या डोक्यामध्ये त्यांनी कळत्या वयात त्या दिग्गजांचा अभिनय पाहिला आहे आणि त्या निकषांवर ते आम्हाला कदाचित तोलायला समोर बसू शकतात. आणि ह्याचं दडपण जास्त आहे.
म्हणजे कसं होतं आता, उदाहरणार्थ लग्नाची बेडीसारखं ही अतिशय अजरामर मोठं नाटक, पण त्याच्या मूळ संचात ते जेव्हा साकार झालं ते पाहिलेले लोक दुर्दैवानी आत्ता हयात नसतील बरेचसे. त्यामुळे निदान नट म्हणून ते नाटक आत्ता पुन्हा करायला उभं राहिलं तर ती भीती तरी नसेल. सविता दामोदर परांजपेच्या बाबतीत हीही भीती आहे. त्याचबरोबर ते ज्यांनी करून ठेवलंय काम, त्यांचे stepping into somebody's shoes, आपण असा जो इंग्लिशमधला वाक्प्रचार वापरतो, शब्दप्रयोग आहे. अहो सुधीर जोशी, रीमा लागू, संजय मोने यांच्या जोड्यात पाय घालायचे म्हणजे अहो काय, म्हणजे केवढे मोठे जोडे आहेत ते.
<laughs> खरंय, जबाबदारी.
Very big shoes to fill into. So ह्या काही गोष्टींचं दडपण आहे. अर्थात व्यावसायिक नट, मुळात नट आणि व्यावसायिक नट म्हणून हे दडपण जरी असलं तरी ते स्वतःपुरतं ठेवायची सगळ्यात मोठी आवश्यकता आणि जबाबदारी असते. कारण एकदा तुम्ही पडदा बाजूला गेला आणि ह्या 30 बाय 40च्या लाकडी रंगमंचावर पाऊल ठेवलं की आलेला प्रेक्षक हा तुम्हाला बघायला आलाय. तुमची तुलना करायला जरी आलेला असला तरी त्या क्षणी तुम्हाला त्यांचं मनोरंजन प्रामाणिकपणे जबाबदारीची जाण ओळखून तुमचं पूर्ण कसब पणाला लावून करायचंय, एवढंच डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. आणि ते आम्ही करू शकू अशी कुठेतरी आशा बाळगूनच स्वतःपुरती तरी.
क्या बात आहे. संग्राम?
या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं कव्हर झालंय.
अगदी. पण <laughs> मयुरी, तुझ्याकडे येईन की जसं तू म्हणालीस की रीमाताईंची भूमिका, आज आम्ही नाटकाचा एक छोटासा काय म्हणतात की भाग पाहिला, तर अर्थात ती जबाबदारी आहेच तुझ्यावरती, पण एक अभिनेत्री म्हणून याचा अभ्यास आणि पूर्वतयारी कशी होती या भूमिकेसाठी उभं राहताना?
मम म्हणून टाक.
मी सांगू, मला हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा अर्थातच नाटक जेव्हा मला राजन सरांनी वाचून दाखवलं, ते नाटक वाचनातच अंगावर येतं आणि ते इतकं सुंदर वाचतात. पण भीतीही वाटली की रीमा त्यांनी हा रोल केलेला आहे, त्यात या दोन भूमिका आहेत, अवघड आहेत. आणि मला होकार देण्याचं बळ राजन सरांमुळेच आलं, कारण ते मला पाहता क्षणी म्हणाले, तू वेगळी आहेस, तुझी फिजिकॅलिटी, तुझी पर्सनॅलिटी, तुझी बोलण्याची लकब, सगळंच तुझं वेगळं आहे. आणि त्यामुळे माझा हा कधीच अट्टहास नसेल की तू रीमाताईंना इमिटेट कर किंवा तिकडे जाण्याचा प्रयत्न कर. नाही, ही सविता तुझी असेल, ती कुसुम तुझी असेल, तुझी ओरिजिनॅलिटी जपून हे सगळं कर. त्यामुळे मी तिथे एक थोडी रिलॅक्स झाले की हो, म्हणजे नाहीतर कसं आहे नट ना शेवटी, आणि ह्या नाटकात स्पेसिफिकली मी दिग्दर्शकाला पूर्णपणे सरेंडर केलेलं आहे, कारण त्यांनी ते नाटक दिग्दर्शित तर केलंच होतं, पण त्यांनी त्याच्यात कामही केलं होतं. त्यांनी ऑडियन्स रिस्पॉन्स पण पाहिला जवळजवळ 1000 प्रयोगांचा. सो त्यांच्यात ती क्लॅरिटी आहे की ह्या नाटकाचा काय इम्पॅक्ट क्रिएट करायचा आहे. त्यामुळे माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं की दिग्दर्शकाचा तो विश्वास असावा की हिला हिच्या पद्धतीने करू देऊ, सगळ्यात महत्त्वाचं. नाहीतर ते जर कंपॅरिझन झालं ना, मग तुम्ही तुमची ओरिजिनॅलिटी कुठेतरी हरवून बसतात. मग तो शोध त्या कॅरेक्टरचा किंवा तुमच्यातल्या ॲक्टरचा, त्याला फार वेळ लागतो. सो माझं काम ह्या लोकांनी फार सोपं करून दिलं होतं. बट हॅव्हिंग सेड that, रीमाताईंचं काम ह्या नाटकातलं अनफॉर्च्युनेटली मी पाहिलं नव्हतं, पण रीमाताई माझ्यासाठी फार मोठी एक नॉस्टॅल्जिक व्हॅल्यू आहे त्यांची माझ्यासाठी. ती कशी मी त्यांची ही त्यांनी फार उत्तम कामं केली आहेत. बॉलिवूडची फेवरेट आई आणि इतरही बरीच दमदार कामं केली आहेत. पण माझ्यासाठी एक लहान मुलगी म्हणून मला तू तू मैं मैमधली जी सासू होती ना रीमाताई, ती इतकी आवडायची, कारण इतका गोड त्यांनी तो रोल उभा केला होता. सो माझ्यासाठी ती मेमरी आहे आणि त्यामुळे कायम ते एक असं मी स्वतःला सांगते, वाव, आपण रीमाताईंचा रोल करतोय. सो ती एक फिलिंग आहेच. आणि आस्ताद खूप सुंदर बोलला की दडपण आहे, प्रेशर आहे, सगळं आहे, पण कुठेतरी मला वाटतं पूर्ण जी टीम आहे त्या त्या एनर्जीने आणि त्या वाईबने ना कुठेतरी हे चांगलं करू हा पण एक विश्वास आहे. <laughs>
आस्ताद दादा तुझ्याकडे येईन. नाटक पुनरुज्जीवित होत आहे, पण नव्या नाटकासोबत सुद्धा याही नाटकांची तितकीच गरज आहे, तर ती का आहे आणि 40 वर्षानंतर हे नाटक येऊन सुद्धा ते किती महत्त्वाचं आहे आजच्या प्रेक्षकांसाठी?
स्पष्ट सांगायचं तर नवलिखित नाटक आणि पुनरुज्जीवित नाटक ह्याची जर टक्केवारी आपण पाहिली तर माझी वैयक्तिक इच्छा अशी आहे, वर्षाला 70% तरी नवलिखित दर्जेदार नाटकं यावीत आणि 30% पुनरुज्जीवित यावीत, पण 30% तरी यावीत. कारण आता मयुरी म्हणाली तसं Savita Damodar Paranjape किंवा कुसुम मनोहर लेले किंवा अशी ही जी काही माइलस्टोन ठरलेली नाटकं आहेत किंवा ही 40 वर्षापूर्वीची झाली, अगदी 20-22 वर्षापूर्वी, 25 वर्षांपूर्वीसुद्धा रंगभूमीवर गाजलेली, ती का गाजली, त्याची कारणं तेव्हाची काय होती, तेव्हा त्यातलं प्रेक्षकांना काय भावलं, एवढ्या खोलात शिरून अभ्यास करणं हा वेगळा मुद्दा झाला. पण ज्या अर्थी एका नाटकाचे जवळजवळ 1000, 1200, 1500 प्रयोग होतात, त्या अर्थी त्यात काहीतरी होतं. 25 वर्षां, आता 2000 साली जन्माला आलेली मुलं सिरियल्समध्ये आमच्याबरोबर काम करतात, त्यांनी 2000, 2003 साली आलेली नाटकं पाहिलेली असणंच शक्य नाही आणि ती 1.5-2 वर्षामध्ये बंद पडली, पण ती चांगली नाटकं होती. तर ह्या नाटकांचं पुनरुज्जीवन होणं यासाठी गरजेचं आहे की आज मी Savita Damodar Paranjape पाहिलं नव्हतं. आता मी जर ह्या नाटकात काम करत नसतो तर मी पाहायला आलो असतो का? तर हो आलो असतो, कारण त्या नाटकाविषयी इतकं ऐकलंय.
सो ही संधी परत परत मिळत राहणं ठराविक एक काळानंतर हे गरजेचं आहे. फक्त व्यावसायिक रित्या गाजलेलीच फक्त असं म्हणत नाही मी, पण खूप आशयघन नाटकं, आता पुरुष आलं, सखाराम बाइंडर आलं, म्हणजे ही काय थिल्लर करमणूक करणारी नाटकं नाहीत, ही कमर्शियली वाजलेलीच नाटकं आहेत असंही नाही, पण ही गरजेची आहेत, ही समाजासाठी पण गरजेची आहेत. म्हणून मी म्हणतोय की 70% तरी नवलिखित दर्जेदार नाटकं आली तरी पण 30% का होईना पुनरुज्जीवित दर्जेदार अशी माइलस्टोन, मापदंड, मैलाचा दगड ठरलेली नाटकं, कलाकृती येत राहायला हव्यात.
वा. संग्राम, तुझ्याकडे येईन. इतकं दर्जेदार नाटक आपल्या वाट्याला यावं हे नटासाठी किती महत्त्वाचं आहे आणि भूमिकेची तयारी आणि अशोकपर्यंत?
बाय गॉड्स ग्रेस हे माझं चौथं पुनरुज्जीवित नाटक आहे आणि असं वाटतं की प्रत्येक वेळेला ते जबाबदारीचं काम आहे, कारण लोक एक अपेक्षा घेऊन ते नाटक बघायला येतात. नक्कीच तरुणही येतील आणि ते नव्याने आमचं नाटक बघतील आणि जर आम्ही बरी कामं केली तर ते लक्षात ठेवतील, पण जे वयोवृद्ध येतील ते एक डोक्यात अपेक्षा ठेवूनच येतात. हा मला आधीच्या 3 नाटकांमुळे आलेला अनुभव आहे आणि ते नाही म्हणलं तरी ते कम्पेअर करतात की त्यांची आठवण आली किंवा त्यांची आठवण नाही आली, हे होणार. त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने ही कामं करण्याचा प्रयत्न करतोय. राजन काकांनी आमच्यावर कुठेही ते लादलं नाही की तो तसं करायचा किंवा ती तसं करायची तर तू तसं कर. हे कंपॅरिझन मुळात दिग्दर्शकांनीच केलं नसल्यामुळे आम्हालाही त्याचं बर्डन आत्ता नाही आहे. कुठेतरी बॅक ऑफ the mind आहे, पण असं आम्ही ते प्रेशर घेऊन काम करत नाही आहोत. खरं सांगायचं तर खूप मजा येते या प्रोसेसमध्ये. आणि आत्ता 2 दिवसांनी प्रयोग आहे. आम्ही ब्लँक आहोत, म्हणजे आम्ही एक्सायटेड आहोत का आम्ही नर्वस आहोत, कुठल्याही भावना नाही आहेत खरं तर आत्ता. बहुतेक पहिला प्रयोग झाल्यावरच आम्हाला रिअलाईज होईल की झाला पहिला प्रयोग आपला. हे मिळालं कसं नाटक म्हणायचं तर मी राजन काकांबरोबरच गोष्ट तिच्या घटस्फोटाची नावाचं नाटक करतोय आता. आणि मला असं वाटतं प्रत्येक रोल तुमच्या नशिबात लिहून ठेवलेला असतो. हे नाटक मला नव्हतं मिळणार कारण आमचं गोष्ट नुकतंच ओपन झालं होतं आणि काका हे नाटक ऑक्टोबरमध्ये सुरू करणार होते, पण तेव्हा मला तर जमलं नसतं करायला जर ऑक्टोबरमध्ये नाटक आलं असतं तर. पण माझ्या नशिबाने ते थोडं पुढे गेलं आणि गोष्टाचे आमचे प्रयोग कमी झाले म्हणून मला हे नाटक करायला मिळालं. आणि I am blessed की मी या नाटकाचा भाग होतो आहे, कारण बाय गॉड्स ग्रेस खूप छान रिस्पॉन्स आहे लोकांचा आत्ताच. म्हणजे आम्ही सगळेच त्या गोष्टीसाठी थँकफुल आहोत की आमची कोणाची नावं आऊट झाली नव्हती तेव्हाही फक्त नाटकाच्या नावाने बुकिंग सुरू झालं होतं. ज्या ज्या थिएटर्सला आपले प्रयोग लागलेत तिथे उत्तम प्रतिसाद कलाकारांची नावं जाहीर झालेली नसतानाही होता. ती त्या नाटकाची पुण्याई आहे. आणि मी मागेही म्हणालो होतो की बोल बोल.
आणि सॉरी टू इंटरप्ट you, हे खरं सांगू का, आणि ही फार महत्त्वाची बाजू का आहे, पुनरुज्जीवित नाटकाच्या पॉप्युलरिटीचा कलाकारांना होणारा एक फायदा असतो, नाही असं नाही. प्रयोगांची संख्या जास्त होऊ शकते किंवा कुठल्याही प्रकारे. तर कलाकार म्हणून म्हणजे माझ्या बाबतीत हे कदाचित होऊ शकलं असतं, माझं नाव आऊट झालं आहे आणि बुकिंग पण चांगलं आहे, तर कुठेतरी बॅक ऑफ the mind वा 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 आपल्या नावाला बुकिंग आहे की काय, ही स्वतःबद्दल एक गोड गैरसमज तयार व्हायला कुठलाही कलाकार पटकन तयार असतो. तर नाही, आमच्या नावापेक्षा ते नाव कधीही मोठं आहे. म्हणजे माझं तर नाहीच आहे नाव मोठं, मी मानतच नाही. नाटकाच्या नावाला बुकिंग आहे आणि ही जास्त समाधानाची बाजू माझ्या दृष्टीने तरी आहे.
तर तेव्हा खूप छान वाटतं की आपण अशा नाटकाचा भाग आहोत आणि प्रत्येक एज ग्रुपमधल्या माणसाला या नाटकाचं नाव माहिती आहे. म्हणजे अगदी 18-19 वर्षाच्या मुलालाही ते नाव माहिती आहे. खरं तर नाटक बंद होऊनही आता इतकी वर्ष होऊन गेली, पण तरी ते नाव माहिती आहे. आणि अशा नाटकाचा आपण एक भाग आहोत, त्यापेक्षा अजून आनंदाची गोष्ट काय आहे एका नटासाठी.
क्या बात आहे. मयुरी, तुझ्यावर दुहेरी जबाबदारी आहे. दोन्ही पात्रांचं काय म्हणतात की रसच वेगवेगळे आहेत आणि ती पात्र पकडणं खूप जबाबदारीचं आहे. तर मला त्या दोन्ही पात्रांविषयी ऐकायला आवडेल आणि ते स्विच ऑन स्विच ऑफची जी प्रक्रिया असते, जे आम्ही बघितलं मगाशी, त्याच्याविषयी मला तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
दोन पात्र म्हणजे कुसुम आहे एक, जी प्रोफेसर आहे, आणि सविता, जिचं बॅकग्राऊंड मी नाही सांगत, पण सविता. <laughs> आता त्यांचा अभ्यास म्हणजे कुसुम तसं रंगवणं तसं सोपं होतं, कारण ती हसतमुख girl next door, woman next door अशी, पण काय म्हणतो तिला, she also has a mind of her own. ती फक्त काय म्हणतात त्याला, गृहिणी नाही आहे, ती प्रोफेसर आहे. तिला होणारा जो त्रास आहे त्या बाबतीत पण तिचा एक खूप चांगला पर्स्पेक्टिव्ह आहे. सो त्याच्याने तिचा ॲटिट्यूड जगण्याकडे बघण्याचा कळतो. सो त्या गोष्टीमुळे तिला रंगवणं तसं सोपं झालं की फक्त एक हॅपी गो लकी मुलगी नाही तर काय आहे ती. आणि सविताचं ऑनेस्टली सांगू का, सविता रंगवताना मी म्हटलं तसं राजन सरांची फार मदत झाली, कारण ते खूप नाजूक आहे रंगवणं. त्या पात्राने कुठल्या इंटेन्सिटीने काय केलं पाहिजे हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ते जराही वर गेलं किंवा खाली गेलं ना त्याचा बॅलन्स बिघडेल. मग ते तिचं पॅरानॉर्मल बिहेवियर असेल किंवा तिचा त्रागा असेल किंवा तिचं कुठलीही ॲक्टिव्हिटी असेल, तर ती करेक्ट करण्यासाठी मी असं म्हणेन की मी एक इन्स्ट्रुमेंट होते, ॲक्टर्स इन्स्ट्रुमेंट जे आहे ते मी ॲब्सल्युटली सरेंडर केलं होतं की कुठल्या पद्धतीने ते हवं आहे. कारण शेवटी हा जो जॉनर आहे तो इम्पॅक्ट ड्रिवन आहे, म्हणजे आम्ही इम्पॅक्ट काय क्रिएट करतोय ते महत्त्वाचं आहे.
आणि त्या इम्पॅक्टसाठी ते समोरून आम्हाला कोणीतरी ते ट्यून करेक्ट करतं आहे हे महत्त्वाचं आहे. सो मी म्हणेन की त्यासाठी फार मदत झाली त्यांची, कारण एका पॉईंटनंतर काय होतं, तुमची ऑब्जेक्टिव्हिटी पण जाते. म्हणजे माझी तर एका पॉईंटनंतर खूप करून करून ती ऑब्जेक्टिव्हिटी गेली होती आणि त्यामुळे सहकलाकार किंवा दिग्दर्शक तेव्हा फार महत्त्वाचे ठरतात की नाही हे करेक्ट आहे किंवा हे एवढंच हवं आहे किंवा ओव्हर करण्याची टेंडन्सी होऊ शकते स्पेशली या पद्धतीच्या जॉनरमध्ये. तर तिथेही सरांनी खूप ते करेक्ट क्रिस्प ठेवलेलं आहे आणि थँकफुली त्या बाबतीत ती सेन्सिबिलिटी मॅच झाली आहे. ज्या पद्धतीचं मला थ्रिलर करायला आवडलं असतं तसं हे आहे. आणि स्विच ऑन स्विच ऑफ म्हणाल तर तो ना तो तालमीचा भाग आहे. म्हणजे म्हणूनच एक महिना जी तालीम आम्ही करतो ती ह्याचसाठी असते की ते तुमच्या मसल मेमरीत शिरावं आणि मग ते आपसूक व्हावं. नाहीतर हे दर प्रयोगाला काय म्हणतो त्याला, अगदी त्यात घुसून तर करावंच लागतं, ती इंटेन्सिटी आणावीच लागते, पण तुम्हाला अफेक्ट न होऊ देता ते तुमच्यात भिनलं पाहिजे आणि मग तो स्विच ऑन स्विच ऑफ हा करेक्ट होतो. म्हणूनच मला वाटतं की नाटक घेताना खूपच रिलिजियसली तो एक महिना देणं फार गरजेचं आहे, स्पेशली ह्यासारख्या नाटकाला, ह्यासारख्या भूमिकेला.
वा. असं दादा, कुठेतरी आपण म्हणतो की सकारात्मक ऊर्जा असते तशी नकारात्मक ऊर्जासुद्धा असते, सुपर पॉवर असतात आणि त्यातलाच एक नमुना आज आपण बघितला. जर बघताना प्रेक्षकांना भीती वाटू शकते तर कुठेतरी आपल्याला नकळत अशा गोष्टींवरती आपण विश्वास ठेवून जातो. अशा गोष्टींचे तुला कधी अनुभव आलेत का, किंवा तू हे कधी अनुभव घेतलाय की अशा सुपर पॉवर आपल्या आजूबाजूला असतात?
मी आधी एक विचारेन, तुला भीती वाटली आता बघताना?
थोडा वेळ तर म्हणजे धक्का तर बसला नक्कीच.
हां, ओके, म्हणजे देतोय आम्ही इम्पॅक्ट.
माणसामध्ये जशा चांगल्या आणि वाईट वृत्ती प्रवृत्ती असतात, आता मी त्याला आत्मा नाही म्हणणार, मी त्याला चेतना म्हणेन. त्याच चेतना किंवा एनर्जीज ह्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आपल्या आजूबाजूला कायम वावरत असतात. कारण फिजिक्सचा एक बेसिक नियम आहे, energy can not be created nor be destroyed, it can be just converted from one form to another. So ह्या ज्या चेतना आपल्या आजूबाजूला वावरतात, माझा एक मूलभूत विश्वास आहे की मी कोणाचं बिघडलं नसेल तर ह्यातली कुठलीही चेतना माझं काही बिघाडायची काही तिला गरज नाही. त्यांना खूप काम आहेत आपली, कशाला माझ्या वाट्याला जातील. माझा विश्वास आहे ह्या शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत असतात, ह्या गोष्टीवर माझा विश्वास आहे. त्याचे मला थेट फार अनुभव नाही आलेत, पण माझ्या आजूबाजूच्या काही लोकांना, माझ्या वडिलांना बऱ्यापैकी अनुभव आलेत. ते खूप सविस्तर सांगावं लागेल, त्यात आत्ता त्यात नको वेळ घालवायला. मात्र आणि आपल्याकडे सिद्धी प्राप्त होणं किंवा काय म्हणतात त्याला, दृष्टांत होणं. दृष्टांत होण्यामध्ये मे बी आपल्या बॅक ऑफ the mind सायकीचा काही भाग असू शकतो, पण सिद्धी प्राप्त होणं ह्या गोष्टीला अध्यात्म आणि धर्म किंवा देवादिकांच्या बैठकीत न बसवता मी त्या चेतनांचा तुमच्यामध्ये प्रवेश होणं, तुम्हाला त्या चेतना माध्यम बनवतात मनुष्यरूपी जीव जे आहेत किंवा सदेह जीव जे आहेत त्यांच्यापर्यंत स्वतःचं म्हणणं पोचवण्यासाठी, हा माझा मूलभूत विश्वास आहे. त्यामुळे ह्या काही शक्ती चांगल्या आणि वाईट दोन्ही. आता त्या वाईट आहेत का त्यांच्या काही इच्छा सदेह जगतात वावरताना अपूर्ण राहिल्या त्या त्यांना पूर्ण करून घ्यायच्या तुमच्या माध्यमातनं, हा पुन्हा वेगळा संशोधनाचा विषय किंवा तो वैयक्तिक अनुभवांमधनं शिकण्याचा विषय, पण माझा विश्वास आहे.
अगदी. संग्राम, तुझ्याकडे येईन. हे नाटक फक्त हॉरर किंवा थ्रिलर नाही आहे, तर नात्यांवरती सुद्धा भाष्य करतं आणि वेगवेगळ्या काय म्हणतात की संसाराचे वेगवेगळे पदर उलगडत आपण शेवटच्या काय म्हणतात अध्यायाकडे जातो. मला असं वाटतं की प्रेक्षकांना तू आव्हान करावंस की हे नाटक का बघावं आणि त्यांच्यासाठी ते किती महत्त्वाचं आहे.
जसं तू म्हणालास, स्त्रीच्या आयुष्यात एक येणारी अशी अडचण आहे ज्याबद्दल ती मोकळेपणाने व्यक्तही होऊ शकत नाही किंवा बऱ्याचदा ती तिची गरज असू शकते हे ॲक्सेप्टही केलं जात नाही किंवा त्या गोष्टीचा विचारही केला जात नाही. तो विषय एका थिन लाईनमध्ये तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल. त्यातून तुम्हाला काही घेता आलं तर उत्तम आहे, बट अदरवाईज मला असं प्रत्येक वेळेलाच नाटकांनी समाज प्रबोधनाचं काम करावं असं नाही आहे. हे नाटक तुम्हाला थ्रिल अनुभवायला देईल, तुम्ही थ्रिल अनुभवाल आणि तुम्हाला मजा येईल आणि हे नाटक घेऊन तुम्ही नाट्यगृहाच्या बाहेर पडाल एवढी खात्री आहे. त्यामुळे ती मजा अनुभवण्यासाठी, सविता येते तेव्हा काय काय होतं हे अनुभवण्यासाठी तुम्ही नक्की नाटक बघायला या,
नाहीतर सविता तुमच्या घरी येईल.
नाहीतर सविता तुमच्या घरी येईल.
क्या बात आहे. <laughs> Rajshri Marathi कडनं या नाटकाला खूप खूप शुभेच्छा. असेच जोरदार प्रयोग होऊ दे आणि प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळू दे.
Thank you, thank you so much.
Thank you.